भारत के भगवान बुद्ध का गूंजे घर घर मंत्र अमोल. हे मानव नित मुख से बोल, बुद्धं शरणं गच्छामि. हे मानव नित मुख से बोल, बुद्धं शरणं गच्छामि.
Buddhist
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि.
पुण्या देवाला निवद धावला, याला कशाचा खजिना घावला. पुण्या देवाला निवद धावला, याला कशाचा खजिना घावला. बाप खरा तो बाजूला ठेवला, बाप खरा तो बाजूला ठेवला, बारा बापाचा अंगारा लावला. बाप खरा तो बाजूला ठेवला, बारा बापाचा अंगारा लावला.
Buddhist.
मी आंतरजातीय विवाह केला आहे आणि ह्याचा मला खूप आनंद होत आहे. लोकांना असं सांगू इच्छितो की जात धर्म काय नसतो, सर्व सर्व <clears throat> मानवजात ही एकच आहे. म महार, मांग, चांभार, ढोर ही एक सगळी <clears throat> बौद्ध समाजामध्येच येतात. त्याच्यामुळे हा बौद्ध <clears throat> बौद्ध विवाह संपन्न केलेला आहे.
मातंग समाजाची मुलगी आणि चर्मकार समाजाचा मुलगा हे बौद्ध विवाहबद्ध झालेले आहेत. हा संदेश म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वप्न साकार झाला असं मला वाटतं की सतीशजी कसबे, अंकुश शेरखाने यांना त्यांचे खरं तर आभार आहेत. त्या दोघांनी दोन्ही कुटुंबाला एकत्रित करण्याचं काम सतीश कसबे, अंकुश शेरखाने यांनी आज गौतम बुद्धाचं स्वप्न आज खऱ्या अर्थानं साकार केलेलं आहे. तर बहुजन समाजाला राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने माझी एक विनंती आहे की इथून पुढं जो विवाह होणार आहे ते बौद्ध पद्धतीनं झाले पाहिजेत असे मी सगळ्यांना विनंती करतो. गौतम बुद्धाची शिकवण ही सर्व बहुजन समाजानं मान्य केलं पाहिजे की आपल्याला की संघटित झालं पाहिजे आणि जातीयता संपली पाहिजे. जोपर्यंत जातीयता संपणार नाही तोपर्यंत गौतम बुद्धाचं स्वप्न साकार होणार नाही.
या ठिकाणी भगवान गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत रविदास, लोकशाहीर Annabhau Sathe, मुक्ता साळवे यांच्या विचाराची प्रेरणा घेऊन शेरखाने आणि कसबे या दोन परिवारामध्ये, दोन कुटुंबामध्ये हा बौद्ध पद्धतीने विवाह गे झालेला आहे. दीपक आणि दीपज्वाला या दोघांचा हा बौद्ध पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि क्रांतिकारक असा विवाह झालेला आहे. आणि मी या विवाह मंगल परिणयाला माझ्या चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाच्या वतीनं मंगलमय शुभेच्छा देतो. हा विवाह त्यांच्या कुटुंब, त्यांच्या वैवाहिक जीवन हे सुखकारक जाणार निश्चित, कारण बुद्धाचा धम्म हा मानवी जीवनाचा कल्याणाचा मार्ग आहे. हा मार्ग त्यांनी स्वीकारून आपल्या वैवाहिक जीवनामध्ये पदार्पण केलेला आहे आणि त्यांचं वैवाहिक जीवन आणि त्यांच्या पुढच्या प्रत्येक पिढीला सुखकारक आणि प्रेरणादायी असतील. आणि हा विवाह जाती अंताच्या लढ्याचं उत्तम उदाहरण आहे, प्रेरणा आहे. मी आदरणीय सतीश कसबे हे जाती अंताच्या लढ्याचं कर्तृत्व आणि नेतृत्व म्हणून महाराष्ट्राच्या परिवर्तन चळवळीला आदरणीय सतीश कसबे यांच्या यांच्या कर्तृत्व, यांच्या व्यक्तिमत्वानं, यांच्या विचारानं एक महाराष्ट्राला फार मोठा आदर्श घालून दिलेला आहे. बुद्ध फुले आंबेडकर चळवळीचा जाती अंतातून आदर्श घालून देणारा माझा सख्खा भाऊ हा सतीश कसबे हा पूर्वाश्रमीचे मातंग या जातीत जन्माला येऊन खऱ्या अर्थानं भाषणं करणारी भरपूर पाहिले. कारण महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात की मी जे आधी केलं आणि मग बोललं, त्या ज्या प्रमाणात बोलतो तसं, कारण बुद्धांचा धम्माचा विचार हा भाषणबाजीचा विषय नाही तर तो आचरणाचा विषय आहे. आणि क सतीश कसबे साहेब की जे फकीरादल महाराष्ट्राच्या सामाजिक परिवर्तना चळवळीमध्ये काम करतात, त्यांनी बोलल्याप्रमाणे ते वागलेला Matang Samaj असेल, इथला चर्मकार बांधव असेल, इथला बौद्ध बांधव असेल, इथला मराठा बांधव असेल, इथं ओबीसी बांधव असेल, इथं आदिवासी बांधव असेल, इथला पारधी डोंबारी कैकाडी लमाणे असेल, हा पूर्वाश्रमीचा बौद्धच आहे, तो हिंदू नाही. इथला मराठा, इथला ओबीसी, इथला चर्मकार बांधव, इथला मातंग बांधव स्वतःला हिंदू समजतोय, ही त्याची सगळ्यात मोठी समस्या आहे. या समस्यातून त्यानं बाहेर येऊन, कारण आम्ही पूर्वाश्रमीचे बौद्धच आहे. शेरखाने कुटुंबीय हिंदू नव्हतेच, हिंदू धर्माचे मानसिक गुलाम होते. कसबे कुटुंब हे हिंदू कधीच नव्हते, तर हिंदू नावाच्या धर्माचे मानसिक गुलामी आहे. कारण हिंदू आमचा धर्म नाही, तर आमची मानसिक गुलामी आहे. चर्मकार हा चांभार नावाची जात, मातंग नावाची जात, ह्या काल्पनिक गोष्टी आहेत. बाबासाहेब म्हणाले होते की मला जर मुलगी असती तर मी मातंग समाजाच्या घरी दिली असती. ही तिथून स्वतः सुरुवात केलेली आहे. आणि आज हे चित्र दिसते की फार मोठं आशावादी चित्र दिसते. आणि महाराष्ट्राची, भारताची कुटुंब व्यवस्था वाचवायची असेल तर आंतरजातीय विवाह होणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, आंतरजातीय विवाहानंच कुटुंब व्यवस्था वाचवली जातील. आणि समाजासमोर एक फार मोठा आदर्श घालून दिला. त्या दोन्ही शेरखाने आणि कसबे परिवाराचं मी मनपूर्वक अभिनंदन करतोय. आणि तुमचा निर्णय हा क्रांतिकारक निर्णय हा तुमच्या मुलामुलीचं जीवन हे सुखकारक होण्यासाठी तर कारणीभूत होईलच. बौद्ध पद्धतीनं विवाह होऊन बुद्धांचा धम्म ज्यांच्या घरात आहे ते घर कधीही दुःखात जाणार नाही, यशस्वी होईल. तुमचा विवाह, तुमचा दोन्ही परिवार हे समाजासाठी, चर्मकार समाजासाठी, मातंग समाजासाठी नव्हे तर बहुजन समाजाला फार मोठी प्रेरणा द्यायला आहे. त्यांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.